हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण सॉल्व करूया practice set 26. Equation chapter आहे आणि त्याच्यातला फर्स्ट आहे प्रॅक्टिस सेट, तोच आपण आज सॉल्व करणार आहोत. तर क्वेश्चन आहे, different mathematical operation are given in two rows below. Find out the number you get in each operation and make a equations. तुम्हाला इथे काय दिलेले आहेत? इथे काही ऑपरेशन्स दिलेले आहेत आणि ते आपल्याला सॉल्व करायचे. सॉल्व करून त्याचे काही शोधायचे नंबर, त्याचे आन्सर शोधायचे. आन्सर शोधून काय करायचं आहे? प्रत्येक ऑपरेशनचं आपल्याला काय करायचं आहे? नंतर equation तयार करायचं आहे. तर equation म्हणजे काय? ज्याचे आन्सर आपल्याला इक्वल भेटणार आहेत तेच आपल्याला equation बनवायचं आहे. तर इथे फर्स्ट तुम्हाला दिलेलं आहे 16 डिवायडेड 2. आता डिवायडेशन तुम्हाला येतच असेल, तर आता आपण इथे करून बघूया. 16 डिवायडेड 2, 2चं टेबल बोलतोय 16 पर्यंत. 2 8 jar 16, 16 minus 16 is equal to 0. तर आपल्याला आन्सर काय भेटलं इथे? 8. 5 multiply 2 is equal to 10. 9 plus 4 is equal to 13. 72 divided 3. आता 72ला डिवाइड करूया 3ने. 3 2 jar 6, 7 minus 6 1, 2 इकडे घेतला 12, 3 4 jar 12, 12 minus 12 0. Answer भेटलं का? 24. 4 प्लस 5 9. आपली फर्स्ट रो जी आहे ती पूर्ण सॉल्व करून झाली आहे. आता सेकंड रो सॉल्व करूया. 8 3 जा 24, 90 minus 10 9, 9 10 minus 2 8, 37 मधून 27 मायनस केले, खाली किती राहिले? 10. 6 plus 7 is equal to 13. First row आणि सेकंड रो दोन्ही सुद्धा आपल्या काय झाल्या? सॉल्व करून झाल्या. आन्सर सर्वांचे आपण काढले. ठीक आहे. तर आपल्याला पुढे काय विचारले त्यांनी? Each of and make a equation. आता याचे equation बनवायचे म्हणजे आपल्याला ज्याच्या आन्सर सेम आलेले आहे ते ऑपरेशन आपल्याला दोन घ्यायचे आहे. 16 फर्स्ट काय आहे? 16 divided 2 is equal to, त्याला आन्सर काय भेटलं आता आपल्याला? 8. सेकंड रो मध्ये 8 आन्सर कुणाचा आहे? 10 मायनस 2. आता हे झालं आपलं equation फर्स्ट तयार. दोघांचे आन्सर जर आपण काढले तर काय भेटतात? 8 भेटतात. म्हणजेच काय, हे काय आहे? equation आहे. equation म्हणजे काय सिंपल भाषेत? तर दोन बाजू, लेफ्ट आणि राईट बाजू इक्वल. सेकंड काय आहे? 5 multiply 2 Is equal to किती आन्सर आहे? 10. सेकंड रो मध्ये शोधा कुणाचा आन्सर 10 आहे. 37 मायनस 27. ठीक आहे, आता थर्ड वन बघूया. 9 प्लस 4 किती आन्सर आहे? 13. सेकंड रो मध्ये कुणाचा आन्सर 13 आहे? 6 प्लस 7. आता फोर्थ नंबरचा 72 divided 3 is equal to 24. तर आता 24 वाला शोधा कोण आहे? 8 मल्टिप्लाय 3. आता सॉरी, 5 नंबरचं कोण आहे equation? 4 plus 5 is equal to 9. Answer कुणाचा आहे? 19 मायनस 10. तर हे 5 equations आपल्याला भेटलेले आहेत आणि हे ऑपरेशन आपण सॉल्व्ह केले. अशा प्रकारे हा पूर्ण प्रॉब्लेम सेट आपला सॉल्व्ह झालेला आहे. खूप छोटासा होता. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching. Bye bye.